डॉ.अजय जयप्रकाश मुंदडा यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या वाढदिवसाला तालुकाभरातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानिमित्ताने आज डॉ.अजय जयप्रकाश मुंदडा यांच्या सौजन्याने छत्रपती शिवाजी महाराज सेवा प्रतिष्ठानचा लोकार्पण सोहळा घेण्यात आला. या लोकार्पण सोहळ्याला विविध मान्यवरांची उपस्थिती होती आणि यावेळी डॉ.अजय जयप्रकाश मुंदडा यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. लोकार्पण सोहळा प्रसंगी उपस्थित परमपूज्य आत्मानंद गिरीजी महाराज, श्री क्षेत्र सिद्धनाथ संस्थान गांगलवाडी व माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा व तहसीलदार श्रीमती शारदा दळवी, ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानी बोराटे, कुरुंदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामदास निरदोडे, विजय शिंदे, अंतुल गोरे, रविराज देशमुख, श्याम इगारे, रंगनाथ भेंडे, मदन चव्हाण, सुभाष जगताप, विवेक पोतेवार, यशवंत लेखुळे यांच्यासह असंख्य मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. यांच्यासह छत्रपती शिवाजी महाराज सेवा प्रतिष्ठानच्या लोकार्पण सोहळ्याला तालुकाभरातील शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली, वसमत.
माय आई तुळजाभवानी यांच्या आशीर्वादाने आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाच्या शक्तीने आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराज सेवा प्रतिष्ठानचं उद्घाटन लोकार्पण सोहळा केलेला आहे. याच्यामध्ये सर्व आमचे सहकारी जसं विजय शिंदे, रविराज देशमुख, जंटी बेंडे, आपले आमचे विवेक खानेगावकर आणि आमचे बाकीचे सर्व मित्र कंपनी अंतुल गोरे, मदन चव्हाण आणि सर्व सहकारी यांच्या माध्यमातून जे आम्ही उपक्रम हे लोकांच्या सेवेसाठी छत्रपती शिवाजी महाराज सेवा प्रतिष्ठानची स्थापना केलेली आहे. आणि कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आपण कार्यरत तर होतोच, मात्र त्यांच्या कार्य त्यांच्या म्हणण्यानुसार आपण अजून अग्रेसर आणि कार्यरत होण्यासाठी हे उपक्रम राबवला आहे. त्याच्या माध्यमातून एक लोकांना बसण्यासाठी ठिकाण आणि कार्यकर्त्यांना आणि लोकांना येण्यासाठी किंवा कुठं काम घेऊन जायला पाहिजे आपण आणि कुठेतरी काहीतरी जागा पाहिजे, त्या उद्देशाने आपण इथं ऑफिसचं पण उद्घाटन केलेलं आहे. हेच आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा. सर्व गोरगरीब जनते सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न असो, आपले आरोग्य शिबिर असो, तसेच छोटे छोटे विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात, महिलांचे प्रश्न असतात, हे आम्ही हाती घेऊन त्यांना पूर्ण विराम देणार आहोत आणि लोकांची सेवा करण्याचा हेच आमचा उद्देश आहे. आम्ही आणि आमचे जे पण सर्व सदस्य आहेत हे सर्व निस्वार्थी काम करणारे लोकच आहेत. याच्यामध्ये जे एवढं पण नाव तुम्ही बघसाल भविष्यात पण हे सर्व लोकांची सेवा करणारे लोक आहे. जसं आता आमचे विठ्ठलराव आहेत, आमचे टाकर कोप्याचे मित्र आहेत, जंटी आहे बेंडे, आपले सुरेशराव आहे, धनवडीचे सरपंच आहे, मुळे मामा आहे, हे सर्व लोक निस्वार्थी लोकांचे काम करतात, हे लोकांना पण माहित. आणि आता अग्रेसर होऊन आम्हाला काम करायचे, त्या उद्देशाने आम्ही हे सेवा प्रतिष्ठानची ओपनिंग केलेली आहे. गोरगरीब जनतेची आम्ही सेवा करणार आहे आणि त्यांना याचा लाभ घ्यावा एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.